तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके खासदार ओमदादा निंबाळकर यांच्या इथे स्वागत झालेलं आहे. तरी सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं.
त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये दोन मशीन ठेवलेल्या आहेत. दोन मशीन मध्ये पहिली एक नंबरची मशीन आहे. 7 तारखेच्या मतदाना दिवशी एकच लक्षात ठेवा, मशाल चिन्ह हे थोडस नवीन चिन्ह लक्षात येत नाही वयोवृद्ध लोकांना. त्यामुळे दोन मशीन आहे, पैकी एक पहिली नंबरची मशीन आहे, त्यामध्ये 2 नंबरचं बटन आहे. ते बटन मशालीचं दाबा आणि आपल्या उमेदवाराला योग्य त्या प्रकारे मोठ्या मताधिक्याने आपण निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आरगडे साहेब. मांडलेल्या खेळात मी वजीर म्हणून मिळतोय, मांडलेल्या खेळात मी वजीर म्हणून मिळतोय. पट उद्ध्वस्त करेन, पट उद्ध्वस्त करेन असं वादळ सोबत घेऊन फिरतोय. मी मकरंद मालक निंबाळकर यांना विनंती करतो, आपण आज आपले विचार व्यक्त करावे.
इथले सगळेजण समोर उभारलेले सगळे बसून घ्या. सगळे खाली बसून घ्या. इथले समोर असले. ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचार सभेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या प्रचार सभेचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य दिनकर काका पाटील, तुम्हा आम्हा सर्वांचे नेते बार्शी तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय सोपल सर, आपले उमेदवार आदरणीय ओमदादा, स्टेजवर उपस्थित असलेले बार्शीचे माजी नगराध्यक्ष विश्वास भाऊ वारवले, या ठिकाणी जवळगावचे सरपंच सूरज दुसरे यांचे या ठिकाणी आगमन झाले आहे, त्यांचे मी सार्वजनिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे स्टेजवर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण दोस्तांनो, आज या ठिकाणी ओमदादांच्या प्रचारानिमित्त बोलत असताना जवळजवळ 10-15 दिवस झाला आम्ही या तालुक्यात फिरत असताना प्रत्येक गावात गेलं तर स्वयंपूर्ण लोक त्या ठिकाणी हजर राहत आहेत. आणि आज या ठिकाणी मी सांगतो की ओमदादा निवडून आल्याशिवाय राहणार नाही. फक्त लीड किती मताचा आहे. आपलं वैराग आणि या तालुक्यातला विषय फक्त बोलणार आहे. मग आमचे मित्र अरुण चौथांनी सांगितलं की ज्या माणसांनी 40-45 वर्ष एकमेकाच्या विरोधात काम केलं, एकमेकाच्या विरोधात उभा राहिले आणि त्यांना मोठं करण्यासाठी आज दोन्ही पार्ट्याच्या लोकांनी एकमेकाला भांडण मारामाऱ्या झाल्या आणि आज ते दोघ जण एका स्टेजवर येऊन समोरच्या पार्टीचा प्रचार करतो. कारण काय? सत्तेसाठी आणि काय तर मलिदा मिळतंय का ह्याच्यासाठी. आज मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की मागच्या 2-2.5 वर्षापासून नगरपंचायत जे सदस्य आहेत ते 13 सदस्य त्यांचे आणि 4 सदस्यही त्यांच्याकडे, जवळजवळ 18च्या 18 सदस्य त्यांचे. एक विषय होता की 288 गाळेधारक आहेत वैरागमध्ये साहेब. त्या 288 गाळेधारकाचं भाडेवाढ ही 16,000 रुपये भाडं होतं आणि त्याचं भाडं जवळजवळ 40,000 रुपये ह्या लोकांनी केलं. आणि ते केलं असताना सर्व गाळेधारक आणि आम्ही त्या ठिकाणी नगरपंचायत मध्ये गेलो आणि त्या ठिकाणी विचारलं की तुम्ही अचानकच मार्च मध्ये भाडेवाढ कशी केली आणि ते बी दुप्पट आणि त्याला जीएसटी लागून 40,000 रुपये. तर तेथे उपस्थित असलेले उपनगराध्यक्ष व सर्व सदस्य काय म्हणतात की हा ठराव घेतलेलाच आम्हाला माहित नाही. म्हणजे वैरागकरांनो विचार करा की मीटिंग मध्ये ठराव घेतलेला एकाही सदस्याला माहित नाही, मग वैरागचा कारभार कसा चाललाय? 20 वर्ष ह्या दोघांना बोकांडी घेतलंय तुम्ही, आता कसं वाटतंय?
गोड नाही, गोड नाही वाटत.
कारण 5 वर्ष तू झाले की 5 वर्ष मी, मी झाले की तू, ह्या दोघांचा तिसरं वैरागकरांना मी दिसलं नाही. मी जरा परखड बोलतो. आणि मग ही माणसं आज सत्तेसाठी आणि काय मिळण्यासाठी जर एकत्र येत असतील.
जर सत्तेसाठी ही माणसं एकत्र येत असतील तर आपण वैरागकरांनी विचार करण्याची गरज आहे. कारण कुठल्या विचारानं तुम्ही एकत्र आला? ज्या चंद्रकांत नानांनी सर्वसामान्य माणसासाठी आपलं आयुष्य घालवलं, कधी एक रुपयाची अपेक्षा केली नाही, त्या नानांचे विचार तुम्ही कुठं धुळीला मिळवतात याचा विचार आपण सर्वसामान्य लोकांनी केला पाहिजे. आणि मी मागच्या 2 वर्षापासून बघतोय की आपले तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांचा दरवर्षी वाढदिवस साजरा केला जातो.